खराब पत्रे, खराब अंगल जुने, असं करून ते एक दोन महिन्यात उडून गेले. तर आम्ही रोड केले, रोड केले तरी कसे केले? दोन महिन्यात खराब झाले, मटेरियल खराब वापरलं आणि टक्केवारी तर घ्यायला तयार. असे ही सदस्य, असल्या सदस्याला पुन्हा परत निवडून देणार का तुम्ही? असं अहो, शेतानी त्याच्या पदवी आणि गावात पदवी, ह्या वार्डात पदवी नाहीत. काय ही पद्धती पद्धत आहे का त्या सदस्याची? अहो, प्रत्येक कामात कुचराईपणा आणि पैसे खायची ही समजा अं, धंदा धुवून त्याच्या मनावरचा कारभार. अहो, जनतेला काही विचारावं का? जनतेने निवडून दिले, जनता मालक. अहो, त्या जनतेला काही विचारायचंच नाही. आता पाच वर्ष आम्ही काय फुकट निवडून आलो का म्हणायची? पैसे दिलेत तुम्हाला, अहो मटण दिलंय. काय रुबाबानं बोलायचं? कोणी कामाला आलं, बाबा माझं तेवढं त्या अनुदानाचं करून काम करा, हे ट्रॅक्टर द्या अनुदानाचं. अहो ते, अहो तुम्ही आम्हाला फुकट दिलंय मतदान आणि पुन्हा अजून लयच मागं लागलं तर किती टक्केवारी देता? असल्या पद्धतीचा माणसं तुम्ही पहिले निवडून दिलेले. तर आता ही चांगले माणसं आहेत, चांगला पॅनल आहे, तुम्ही ह्याला बहुमतानं मतदान करा आणि चांगल्या निवडून द्या. ती समजा तुमच्या मनावर कामं करतील.